रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब येत्या सव्वीस फेब्रुवारी रोजी अहमदपूर शहरामध्ये येत असून त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब या दो दोही मंत्री आपल्या अहमदपूर शहरामध्ये येणार असून त्यांचा भव्य सत्कार समारंभ सन्माननीय बाळासाहेबजी जाधव माजी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आम्ही संपन्न करणार आहोत. रिपब्लिकन पक्षाच्या या जाहीर सभेस आणि सत्कार सोहळ्यास आठवले साहेब जसे केंद्रात मंत्री झाले तसे या ठिकाणी पहिल्यांदाच आपल्या अहमदपूर शहरामध्ये येत आहेत आणि त्याचबरोबर बुद्ध भीमगीत गायन करण्यासाठी साजन आणि विशाल ही जोडी पण आम्ही या ठिकाणी बोलवलेली आहे. किल्लारीला सकाळी बा अकरा वाजता फार मोठी धम्म परिषद आहे आणि त्या धम्म परिषदेसाठी आठवले साहेब येणार असून धम्म परिषदेचा कार्यक्रम उरकून आपल्याकडं पाच वाजता त्यांचा सत्कार समारंभ आणि या ठिकाणी एक रिपब्लिकन पक्षाची जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेसाठी अनेक मान्यवरांना आम्ही महायुतीच्या मान्यवरांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. सर्व लातूर जिल्ह्यातील कार्यकर्ते, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, आंबेडकरी समाज यांना मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं, रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी सर्वांना असं आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती नोंदवावी, कारण हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य होणार असून जशी आम्ही मागं धम्म परिषदेत घेतली त्याच धर्तीवर हा कार्यक्रम करण्याचा आमचा मानस आहे. आणि या सभेतून आणि सत्कार समारंभातून विशेषतः आंबेडकर चळवळीला गती येईल एवढा मला विश्वास आहे.